शक्तिदायी विचार. कर्म करणे फार चांगले आहे, पण त्याचा उगम होत असतो चिंतनातून, विचारांतून. स्नायूमधून होणाऱ्या शक्तीच्या लहान लहान आविष्कारांनाच कर्म असे म्हणतात. पण जिथे विचार नसतो तिथून कर्मही निष्पन्न होऊ शकत नाही. म्हणून आपला मेंदू उच्च विचारांनी, सर्वोच्च आदर्शांनी भरून टाका. रात्रंदिवस ते स्वतःसमोर बाळगा आणि मग बघाल की त्यातून मोठमोठी कर्मे उद्भूत होत आहेत. एकदा एखादी कल्पना स्वीकारली की मग तिलाच आपले जीवन सर्वस्व बनवा. सतत तिचाच ध्यास घ्या, तिची स्वप्ने बघा, तिच्यावरच जगा. तुमचा मेंदू, तुमचे स्नायू, तुमचे मज्जातंतू, तुमच्या शरीराचा अणुरेणू त्याच कल्पनेने भरला जाऊ द्या. इतर कोणत्याही विचाराला व कल्पनेला थारा देऊ नका. यशस्वी होण्याचा हाच तर मार्ग आहे. तुम्ही जर 4-5 विचार चांगले आत्मसात करून आपल्या जीवनात व आचरणात उतरवलेत तर अवघे ग्रंथालय मुखोद्गत करणाऱ्या व्यक्तीपेक्षाही तुमचे शिक्षण उच्च ठरेल. विचारच आपल्या कार्यप्रवृत्तीचे नियमन करणारी शक्ती आहे. तीच आपल्याला पुढे नेत असते. आपले मन सर्वोच्च विचारांनी भरून टाका. दिवसामागून दिवस त्याचे श्रवण करा. महिन्यामागून महिने त्याचे चिंतन करा. अपयशाकडे मुळीच लक्ष देऊ नका. अपयश येणे अगदी स्वाभाविक आहे. ते तर जीवनाचे सौंदर्यच म्हणायचे. अपयशाखेरीज जीवन ते काय? ह्या अपयशांवर मात करण्याची धडपड जर जीवनात नसेल तर तसले अळणी जिने जगण्यात काय अर्थ आहे? तुम्ही नेहमी लक्षात ठेवायला हवे की तुमचा प्रत्येक शब्द, प्रत्येक विचार आणि प्रत्येक कृत्य तुमच्या गंगाजळीत संचित राहील. आणि हे पण सदा लक्षात असू द्या, तुम्ही केलेले कुविचार आणि तुम्ही केलेली कुकर्मे ज्याप्रमाणे वाघासारखी तुमच्यावर झेप घेण्यास टपून आहेत, त्याप्रमाणे ही देखील मोठ्या स्फूर्तिदायी आशेची गोष्ट आहे की तुमचे चांगले विचार आणि तुमची सत्कर्मे हजारो लाखो देवदेवतांच्या शक्तीने तुमचे रक्षण करण्यास सदा सर्वदा सज्ज आहेत. अगदी लहानपणापासूनच करुणात्मक, बलदायक, विधायक, रचनात्मक असे उपयुक्त विचार त्यांच्या मेंदूत शिरू द्या. भौतिक दृष्टीने बघितल्यास वाईट विचारांना रोग जीवाणू, रोगाचे अतिसूक्ष्म जंतू असं म्हणता येईल. शरीर हे आतील विचारांचेच प्रगट रूप असते. त्याचप्रमाणे राष्ट्र हे राष्ट्रीय विचारसरणीचे प्रकट रूप असते. आपण स्वतःला शुद्ध केले व सद्विचारांच्या अभिव्यक्तीचे साधन बनविले तर ते आपल्यात प्रवेश करतील.
पवित्र हृदय दुर्विचार कधीच ग्रहण करत नाही. दुर्विचारांना दुर्जनात चांगले क्षेत्र लाभते. अनुकूल क्षेत्र लाभताच वाढू लागणाऱ्या सूक्ष्म जंतूप्रमाणे हे दुर्विचार असतात. ऐहिक जीवनात जे नेहमी निराश चित्ताचे असतात, नेहमी कपाळाला हात लावून बसतात, त्यांच्याकडून कुठलेच कार्य होत नाही. एकाग्रता हा सर्व प्रकारच्या ज्ञानाचा पाया आहे. तिच्या अभावी काहीच करता येणार नाही. सामान्य माणूस 90% विचारशक्ती वाया घालवतो आणि म्हणूनच त्याच्या हातून नित्य घोडचुका होतात. ज्याच्या मनाला वळण लागलेले आहे असा मनुष्य कधीही चूक करणार नाही. मन एकाग्र झाले हे कसे समजायचे? कालाची कल्पना नाहीशी झाल्याने. जितका जास्त काळ नकळत निघून जाईल तितकीच एकाग्रता तीव्र समजायची. रोजच्या जीवनात आपण पाहतोच की एखादे पुस्तक तल्लीन होऊन वाचताना आपल्याला वेळेचे भान राहत नाही. पुस्तक खाली ठेवल्यावर कित्येकदा इतका वेळ कसा निघून गेला याचे आपल्याला आश्चर्य वाटते. मन जेव्हा अगदी शांत आणि स्थिर असते तेव्हाच त्याची सगळी शक्ती चांगल्या कामी खर्ची पडत असते. जगातील मोठमोठ्या कर्मवीरांची चरित्रे वाचलीत तर आढळून येईल की ते सारे पराकाष्ठेचे शांत, धीर व स्थिर लोक होते. एकाग्रतेची शक्ती कशी प्राप्त करून घ्यावी हेच आपल्याला राजयोग शिकवतो. धनार्जन असो, ईश्वर उपासना असो किंवा दुसरे कोणतेही कार्य असो, मनाची एकाग्रता जितकी अधिक तितके ते काम चांगल्या प्रकारे होईल. जितके मन शुद्ध तितके ते नियंत्रित करण्यास सोपे जाते. मन नियंत्रित करावयाचे असल्यास ते शुद्ध केले पाहिजे. एखाद्या विषयावर मन एकाग्र केल्यानंतर तेथून ते इच्छेनुसार न काढता येणे हे धोक्याचे असते. अशी अवस्था मोठी तापदायक असते. आपल्या बहुतेक सर्व दुःखाचे कारण हेच की एखाद्या विषयावरून इच्छेनुसार मन काढून घेण्याची शक्ती आपल्या ठिकाणी नसते. मुलांमध्ये मन एकाग्र करण्याची शक्ती व ते वेगळे करण्याची शक्ती या दोन्ही बरोबरच वाढल्या पाहिजेत. नियमित श्वासोच्छ्वासामुळे शरीर समतोल अवस्थेत राहते आणि मग मनापर्यंत पोचणे सोपे जाते. या बाबतीत साधा प्राणायाम देखील पुरेसा आहे. या मार्गाने आपण शरीरावर ताबा मिळवतो आणि मग शरीरातील सूक्ष्म कार्याची जाणीव आपल्याला व्हायला लागते. अधिक अधिक सूक्ष्म आणि अधिक आतील अशा कार्याची जाणीव होता होता आपण मनापर्यंत पोचतो. अशा रीतीने नियमित व पद्धतशीर प्राणायामाने प्रथम स्थूल शरीरावर व नंतर सूक्ष्म शरीरावर ताबा मिळवून मनाचे नियमन करता येते. ध्यान कसे प्राप्त करायचे त्यासाठी अनेक मार्ग आहेत.
प्रत्येक प्रकारच्या स्वभावासाठी स्वतंत्र मार्ग आहे, परंतु सर्वसाधारण तत्व पुढील प्रमाणे आहे. मनाचे नियमन करा. मन हे सरोवरासारखे असून त्यात पडणारा प्रत्येक दगड त्यात लाटा उत्पन्न करतो. या लाटा आपण कोण आहेत हे आपल्याला पाहू देत नाही. संपूर्ण चंद्राचे प्रतिबिंब सरोवराच्या पाण्यात पडलेले आहे, परंतु सरोवराचा पृष्ठभाग इतका विचलित झालेला आहे की ते प्रतिबिंब आपण स्पष्टपणे बघू शकत नाही. परंतु पृष्ठभाग शांत होऊ द्या, प्रकृतीला लाटा उत्पन्न करू देऊ नका. शांत रहा आणि काही वेळाने प्रकृती तुमचा पिच्छा सोडून देईल. मग आपण कोण आहेत ते आपल्याला कळेल. कोणत्याही एका वस्तूवर मन केंद्रित करणाऱ्यालाच ध्यान म्हणतात. एका वस्तूवर एकाग्र करू शकल्यास ते मन मग दुसऱ्या कोणत्याही वस्तूवर एकाग्र करता येते. प्रयत्न केला तर ध्यानाच्या या अभ्यासात मन लवकर एकाग्र होते. कल्पनाशक्ती ही स्फूर्तीचे द्वार आहे आणि साऱ्या विचारांचा आधार आहे. सर्व द्रष्टे, कवी व शोध लावणारे लोक यांना कल्पनाशक्तीची मोठी देणगी लाभलेली होती. अतिशय आवश्यक अशा तीन गोष्टी पुढील आहेत. पहिली, शारीरिक व मानसिक पावित्र्य. सारी अपवित्रता व मनाला खाली ओढणारे सर्व काही टाकून दिले पाहिजे. दुसरी, धैर्य. तुमच्या ठिकाणी धीर असल्यास अंतिम फलप्राप्ती निश्चित आहे. चिकाटी. कशीही अडचण आली तरी चिकाटी धरून ठेवा. आरोग्य चांगले असो वा आजारपण असो, योगाभ्यास एकही दिवस चुकू देऊ नका. रोज स्नान केले पाहिजे. स्नानानंतर अभ्यासासाठी बसा व आसन दृढ ठेवा. म्हणजे आपण खडका इतके दृढपणे बसलो आहोत आणि काहीही आपल्याला हलवू शकणार नाही अशी कल्पना करा. हे चंचल मन आपण धरून ठेवले पाहिजे. त्याचे भटकणे बंद करून एखाद्या कल्पनेवर त्याला केंद्रित करून ठेवले पाहिजे. हे पुन्हा पुन्हा करावयास हवे. मनावर ताबा मिळवण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे स्वस्थ बसणे व मनाला काही काळ हवे तिकडे भरकटू न देणे हा होय. मी माझ्या मनाचे भरकटणे पाहणारा साक्षी आहे. मी मन नव्हे ही कल्पना दृढपणे धरून ठेवा. नंतर मनाकडे पहा आणि असा विचार करा की ते तुमच्याहून सर्वस्वी पृथक आहे. ज्यावर तुमची श्रद्धा असेल किंवा जो तुम्हाला पूर्ण अनासक्त वाटत असेल असा एखादा महापुरुष घ्या आणि त्याच्या हृदयाचे चिंतन करा. त्याचे अंतःकरण पूर्ण अनासक्त असते आणि म्हणून त्या अंतःकरणाचे चिंतन केल्याने तुमचेही अंतःकरण शांत होईल. असे चिंतन करा की तुमच्या हृदयामध्ये एक पोकळी आहे आणि त्या पोकळीमध्ये एक ज्योत तेवत आहे. ही ज्योत तुमचा स्वतःच आत्मा होय असे चिंतन करा आणि असे चिंतन करा की त्या ज्योतीमागे आणखी एक देदीप्यमान प्रकाश विद्यमान असून तो म्हणजे तुमच्या आत्म्याचा आत्मा परमात्मा स्वरूप ईश्वर होय.
स्वतःच्या हृदयामध्ये त्यावर ध्यान करा.